रुयाड या अशा छोट्याशा गावामध्ये भव्य दिव्य ह्या पटांगणामध्ये जवळपास पंच्याऐंशी वर्षापासनं आमचे वडील हे सुरुवातीला झेंडीच्या प झेंडीवर सुरुवातीला झेंडीवर हे पटाचं आयोजन करत होते. त्यांना एक एक झेंडी देत होते, जो जिंकलं त्यांना एक झेंडी बक्षीस देत होते, एक एसनीच्या बैलांना करता. हे कास्तकार या त्या निमित्ताने, या शंकरपटाच्या निमित्ताने एकत्र येऊन कधी कधी लग्न, कुणाची मुलगी कुणाचा मुलगा एकामेकाला दाखवणे हा कार्यक्रम त्या मागच्या पिढीमध्ये हे पत प्रथा चालू होती. ते परंपरेनुसार त्यावेळेस मुलामुलींचे लग्न जुळायचे, एकामेकाशी एक सोयऱ्याधाऱ्यासोबत त्यांच्या घरी कधी न येणारा माणूस या पटाच्या निमित्ताने, शंकरपटाच्या निमित्ताने एकोपा जपायचं. बाहेरगावचा नातेवाईक सुद्धा या कारणास्तव या चला बा छोट्याशा गावामध्ये भव्य दिव्य पट भरते, या तरी निमित्ताने वर्षातून एक वेळा त्या गावाला पटाच्या निमित्तानं एक भेट द्यायची आणि त्यावेळेस एकोपा जपायचं आणि प्रत्येकाला असे नातेसंबंध जुळून यायचे. मग इथलं दुसरीकडे कार्यक्रम असला तिथे एक जायचं पटाच्या निमित्तानं आणि त्या निमित्तानं कास्तकार लोक जे गोरगरीब राहते आपल्या बैलांना सुदृढ करायचे, त्यांना एक महिन्यापासनं आपल्या जनावराला खुराक सुद्धा द्यायची. त्या काळामध्ये ज्वारीचं पीक व्हायचं, एक महिन्यापासनं त्यांना ज्वारी चारायची, गहू चारायचे, त्या पद्धतीनं. आणि आपल्याला दारणीवर आपल्याला आपली जोडी जिंकल्या पाहिजे, एक शर्यत निर्माण होण्याची मनामध्ये, आणि त्या दृष्टिकोनातून बैलाची सुद्धा एक पोषक वातावरण, एक पोषक त्या बैलांना तो वातावरण मिळायचं, खानापाणी मिळायचं. त्या एक महिन्यापासून त्या पटाच्या बैलाला नांगरा वखराला जुतत नव्हते आणि असा एकोपा जपून पंच्याऐंशी वर्षापासून आमच्या वडिलांनी न घाबरता न डगमगता एक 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 रुपयापासून मग सुरुवात केली. मग हळूहळू हळूहळू बक्षिसाचा बक्षीसवर आले, मग बक्षीस वितरण द्यायचं. जो म्हणजे चांगल्या याच्यामध्ये चांगली व्यवस्थित जर म्हणजे कमी वेळात जर धावली जोडी त्यावेळेस त्याला बक्षीस द्यायचं. मग त्यानंतर कालांतराने सिंगलचा कार्यक्रम झाला, मग सिंगल लावायची. मग सिंगलमध्ये बाहेर गावून, अमरावतीवरून, भंडाऱ्यावरून, वर्धेवरून, बाहेर गावावरून जोड्या यायच्या आणि गावामध्येही सुद्धा आमच्या असे पट शौकीन तयार झाले. मग त्या काळामध्ये चांगले व्यवस्थित म्हणजे त्याला खुराक पाणी बारा महिने त्या जनावरांना खुराक पाणी द्यायचे आणि असं जोडून हा असा भव्य दिव्य पट न कोणताही दंगाधोका न होता अशा पद्धतीने चालायचं. कोरोना कोरोनाच्या काळामध्ये सरकारनं त्याच्यावर बंदी आणली होती, तरी पण आम्ही न डगमगता एक दोन खेळ आम्ही किंवा जोड्या सोडल्या सिंगल याच्यावर. आणि याच्यातून कसं होते, एक वातावरण निर्माण होते आणि कृषी मेळावा तयार झाला आणि हा कृषी मुद्दा कृषी मेळाव्याच्या माध्यमातून असा भव्य दिव्य पट आम्ही गावातील सर्व एकोपाने आज जवळपास पटामध्ये या पटाच्या कमिटीमध्ये पन्नास लोक आहो, पन्नास लोक सर्व जुळवून एकोप्याने हा सर्व आम्ही स्वतः हे सर्व कार्यक्रम निपटवत असतो. आणि त्याला तमाशा वगैरे किंवा मनोरंजनाकरता आपल्या घरी येणारे पाहुणे आहे, एक नातेसंबंध जुळते त्यांच्यासोबत, तर त्या निमित्तानं सुद्धा एक कार्यक्रम भव्य दिव्य कार्यक्रम नाही रात्रीचा सुद्धा होते. आणि या पद्धतीनं हे पंच्याऐंशी वर्षापासनं हा इथे कृषी मेळावा, shankarpat कृषी मेळावा या पद्धतीने चालू आहे. आणि एक याच्यात एकामेका बाबतीमध्ये एक सोयरेधारे आपल्या घरी घरा घरापर्यंत येतात, त्या बाहेरगावावरून येणाऱ्या जोड्या राहते, त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था हे सर्व कमिटी पद्धतशीरपणे न डगमगता करत राहते आणि असाच सामोर परंपरेनुसार चालत राहील असे मी ग्वाही देतो. जे आहेत हे पायीवारी आमच्या गावावरून पंढरपूरला नऊ वर्ष झाले गावावरून पायवारी करत राहतात. त्यांचा एक एक आशीर्वाद त्या पटाला लाभलेला आहे असं माझे दोन शब्द संपवतो.